नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या कपाशीला सुपरकॉट ही कपाशीची जात आहे आपली. हिला एकंदरी पाहिलं तर 70-80च्या पुढं बोंड आहे मित्रांनो. एक तर 69 बी नाही, 70च्या पुढंच बोंड भरण आणि 80च्या पुढं बोंड भरतील. असं सगळे आपण लय मोठे झाडं पाहिले आपण आणि त्याच्यातली तुम्हाला माहिती सांगतो. चला मग वेळ ना घालता व्हिडिओकडे वळूया. चला मग मित्रांनो, आपण हे झाड घेऊया. हे पहा, हे झाड घेऊया. हे झाड आता शेंड्यापासून धरूया आपण. आता याची आपण थोडी याची शेंडी खोडणी केलेली आहे झाडाची. तर मग आता इथं तर बोंड एकही नाही, एकच बोंड आहे बारीक, ते बी धरू आपण. चला मग 1, 2, 3 मित्रांनो, 3, 4, 5, 6, 6, 7, 8 बरं का मित्रांनो, 8, 9, 9 झाले, 10, 11, 12, 12 मित्रांनो, 12 झाले, 13, 14, 15, 16, 16 मित्रांनो, 16 बरं का, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 23, 24, 24. एका फांटीला 24 बोंड आहे मित्रांनो. 24 झालेले आहे मित्रांनो. 24, 24, 24, 24 मित्रांनो. 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 37, 38, 38, 39, 40, 41, 41, 41, 41, 42, 43, 44, 45, 46, 46, 47, 48, 49, 50, 50, 50, 50, 51, 52, 53, 53, 54, 55, 56, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 67, 67, 67, 68, 69, 70, 71, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86. मित्रांनो, 80, 70-80च्या आत म्हणजे जवळपास किती बोंड आहे मित्रांनो. तर ही जात कोणती आहे तुम्हाला आम्ही असं काही खोटं बदमा हे काही असं खोटे हे सांगू शकत नाही. ही जात आहे आमची सुपर कॉट. हिला बद बद बोंड बी आहे मित्रांनो. हे पहा, असे शेंड्याखाली बी बोंड आहे अशा प्रकारचे. आम्ही असे काही खोटं बोलू शकत नाही, काय नाही. जे शेतकरी आम्ही जे आम्ही तुम्हाला सांगतो तेच आम्ही तुम्हाला बंद राईट बराबर बंद सांगतो. आम्ही काही असं चुकीचं सांगत नाही मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, 70 मी आता 70च सांगितले होते, 80च्या पुढं बोंड निघले एका झाडाला. निब्बर म्हणजे सगळे निब्बर बोंड आहे मित्रांनो. असं काही खोटं गिटं काही नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच आम्ही मित्रांनो. तर तुम्ही सुपर कॉट ही जात लावा मित्रांनो. तुम्हाला वाटतं असेल तर आता हे पहा, इकडे याच्याजवळ बोंड पहा किती वरी, 2 बोंड आहे वरी. तर हे झाड आपण मोजलं तर हे झाड 70च्या पुढं बोंड भरण मित्रांनो. हे झाड याचं आपण शेंडे खुडणी केलेली आहे. आम्ही प्रत्येकाची शेंडे खुडणी केलेली आहे. हे पहा मित्रांनो, तुम्हाला शेंडे खुडणी दाखवतो. हे पहा, शेंडे खुडणी आपण सगळ्या मालाची करेल. आम्हाला शेंडे खुडल्यामुळे आम्हाला लय फायदा आहे मित्रांनो. हे बघा, हे झाड पहा बरं, इथं शेंड्याखाली बोंड यायचे. याचे आम्ही असे काही खोटं बोलत नाही. शेतकऱ्याला खोटं बोलून काय करणार, काय भेटणार आम्हाला? आम्हाला शेतकऱ्याला खोटं बोलून आम्हाला भेटलं असतं तर आम्ही किती हे केलं असतं मित्रांनो. बघा मित्रांनो, सांगा कसं वाटली कशी नाही. सुपर कॉट आहे आमचं. कसे मित्रांनो बोंड आम्हाला सांगा. हे पहा, हे पहा किती झाडं वाकून गेलेली डांकी. ह्या डांकीला बोंड बघा बरं मित्रांनो. आपण आता सोपं तुम्हाला आता उदाहरण देतो आम्ही. आता ही डांकी मोजूया आपण आता बरं का. ही डांकी, ही अलग डांकी आहे. ह्या डांकीला बोंड किती आहे तर असं तुम्ही अंदाज काढू शकता मित्रांनो. हे पहा, 1 2 3 4 5 6 7, 7 बोंड आहे मित्रांनो. तर एका डांकीला 7 बोंड म्हणलं तर आपण अंदाज काढला तर अशा 5-6 5-6 डांक्या राहतात मित्रांनो आमच्या, कुठे 10 राहतात. हे पहा बरं कसे बोंड आहे आमचे, चांगले बोंड आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा आवडला कसा नाही लाईक करा आणि नवीन असन चॅनलवर आलेले तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि कमेंटमध्ये आम्हाला कळवा कसा वाटला कसा नाही. शेतकऱ्याची सुपर कॉट ही कपाशी आहे, तिचा आराखडा पाहिला तर 70 ते 80 बोंड आहे मित्रांनो. जय जवान जय किसान.